नमस्कार मंडळी, माझी आजची स्वरचित कविता आहे आईची शेवटची भेट। आईला भेटण्यास गेले मी माहेरी, बाबा माझे वाट पाहत उभे बसस्टँडवरी। घरी गेले आई बसून होती पायरीवरी, पाहताच मी गळ्याला मिठी मारली। डोक्या पाठीवरून हात प्रेमाने फिरवला, बाबाला माझ्या आनंद खूप झाला। वहिनीने पाय धुया पाणी दिले, चहा पाणीनंतर गोड शिरा जेवण केले। आईने दस्ती पीस ओटीला घातली, 100ची नोट बांगड्याला दिली। दोन्ही हाताच्या वंजळीत चेहरा माझा धरला, पटापट गालाच्या पाप्या घेतल्या। डोळ्यामध्ये पाणी व हसू आले माझ्या मनी, आईला अजून मी दिसते का छोटीशी तान्ही। आई वहिनी माझी गॅलरीत उभी, हात उंच करुनी टाटा मला करी। पुढे जाताना पाऊल झाले जड भारी, आईची न माझी भेट शेवटची ठरली। माझी आजची कविता कशी वाटली कमेंट करून सांगायला विसरू नका प्लीज। आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद।